उत्कृष्ट अशी मजेदार अशी पोट धरून हसायला लावणारी नाटिका या ठिकाणी सादरीकरण करत आहे. कृपया सर्वांनी याचा आनंद घ्यावा, सहकार्य करावे. चल बेटा, स्टार्ट कर.
नमस्कार मंडळी, हॅलो एव्हरीबडी. ओळखलात ना मला? कोण मी? साधी गंगूबाई नाही, मॉडर्न गंगूबाई आहे मी. हा हा, बरे आहेत ना लेकरं बाळा? हा हो, तुम्हाला पण. अहो गल्लीतले आणि घरातले म्हणते हो, बाकी कुठचे बी नाही. लय विचार करताय बाई तुम्ही पुढचंच, बाचकळ विचार आहेत नाही तुमचे. बरं असू, मी ना तुम्हाला एक गोष्ट सांगते, अहो ध्यान देऊन ऐका. मी तुम्हाला काय करते माहित आहे? त्याचे जर उत्तर आले की नाही तुम्हाला गुलाबजामुन खाऊ घालते, माहित आहे का? कसं? तुमच्याच खिशातले पैसे घेऊन. हा बरं असो, काय झालं, मी ना डोंगरा पलीकडच्या गावात गेलते बघा, तिथं ना मला मी लगीनची गोष्ट आठवली. काय झालं, माझ्या बाणानं माझ्या लग्नाची समधी तयारी केली बघा. सोयरे धायरे बी आले, बामण बी आला, मित्र मैत्रिणी बी आल्या, पण मन धनी मेल्या नासका आलाच नाही. आला तर आला बाई, दुसऱ्या दिवशी आला आणि म्हणतो कसा, गंगे लगीन करूया. मी म्हणलं अव धनी, लगीन हे का भातुकलीचा खेळ हाय होय? तर म्हण आता लगीन धनी तो धनीच. आमच्या लग्नासाठी सगळ्यांची नाराजीच होती बघा, पण धनी म्हणजे धनीच झालं लगीन. त्याच्यावरून मला शब्द आठवले बघा, दोन नाही दोन नाही बघा, ऐका पप्पाचं बिघड ना. हा काय झालं, फक्त त्यांच्यासाठी. हा, माझ्या स्वप्नात आली होती तुमची आजी म्हणून केली बटाट्याची भाजी. माझ्या स्वप्नात आली होती तुमची आजी म्हणून केली बटाट्याची भाजी. तुमच्या माझ्या लग्नासाठी होती सगळ्यांची नाराजी, पण मिया बीवी राजी तो क्या करेगा काजी. बरं असू, तिकडून माझ्या मैत्रिणी आल्या. कोण कोण आल्या माहितीये का? समी आली, डमी आली, घमी आली. हिंग समी म्हणती कशी, गंगे नाव घे. मी म्हणलं नका, गंगे नाव घे की मी म्हणलं नका. आता नको तरी कसं म्हणावं? बरं बाई घेते एक नाव. काय म्हणले मी माहित आहे का? केंद्रात केंद्र बालसंस्कार केंद्र, केंद्रात केंद्र बालसंस्कार केंद्र, आणि माझ्या नशिबी पडलंय काळ बेंद्र.
झालं की तिकडून आली माझी सासू बोंबला आणि म्हणती कशी, आलो गो माझं सोनूला पिल्या. मी म्हण उठली की माझी वंस वंस माहित आहे कोण असते? ननंद. ही जी महिला मंडळ आहे का नाही, त्यांची सगळ्यात मोठा शत्रू हाय की नाही? आ, कसे खुलतात चेहरे. आली आठवण, काय का होईना ननंदची आठवण आली, बस झालं. असो काय म्हणली, अगं थेरडे, कमीत कमी आजच्या दिवस तरी तुझ्या लेकराला चार दोन शिवा घालून बसवली असती, बापाच बिघडलं असतं माहिती या. तर म्हणती कशी, अगं त्याला रोज मारून मारून मी परेशान आहे ग, लाईट बेशरम कालटा हाय माझं, काय करा मजबूर पण हाय ग मी. आता एक जेव्हा मुलगा ना घराच्या बाहेर निघतो ना, तेव्हा एक आई आपल्या मुलाला आशीर्वाद देते आणि ती आई ना आपल्या मुलाला कोणत्या शाहरुख खान, सलमान खान या हिरोपेक्षा कमी समजत नसते. भलेही तो मुलगा बाहेर जाऊन आवारे गर्दी का करणार, भलेही तो मुलगा पोरींना का छेडणार, भलेही तो मुलगा शाळेत जाऊन बा इतर कुठेही जाऊन मित्रमैत्रिणींसोबत दारू सिगरेट का पिणार, भलेही तो आपल्या मायबापांची जाणीव नाही ठेवणार कष्टाची, तरीही आपले आपला मुला मुलगा हे आपल्या मायबापांच्या नजरेत एका हिरो हिरोईनपेक्षा कमी नसतं. आणि फक्त कालटेच नाही, झिपऱ्या कालट्या बी तसल्याच. काय करतात माहित आहे का? हिंगोली बिष्टी लाव, असे फोटोच काढ, हातवर फोनच द्या घेऊन. काय कामाचं ग तुम्हाला? मरा की खपा की गुन्हाने येणे घालून शाळेत जमना नका. सिंपल कोण जावं, कोण आमच्याकडं बघावं, आम्ही कसं जगावं. नासक्या कुठली झालं की. बरं सांगू, मी एक गोष्ट सांगते, सांगू का? खरंच सांगू? सांगू नको बरं, मला लाज वाटते. बरं सांगू, खरंच सांगू? नको का ना टिपऱ्या घाल बस तसेच, मी तर सांगणारच. काय झालं, मी ना मुंबईला गेलते. कुणा संग विचारा ना, कुणा संग? अहो कुणा संग काय विचारताय? माझ्या नवऱ्या संग जाणार ना मी. लई बाचकळ प्रश्न आहेत बाई तुमचे. काय झालं, असं आम्ही थांबल्या होत्या बघा, तर आमच्याकडनं एक डुक्कर आहे की नाही असं भर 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 पळत येत होता. मी ना बाई माझ्या धनीच्या मागं जाऊन असं लपले. असं माझा धनी म्हणते, अगं गंगे काय झालं ग, असं का करतेस? मी म्हणलं अहो धनी बघा किती डुक्कर कसलं पळत आले, भरा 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 भरा. आणि ते म्हणतात माझे धनी, अगं गंगे ते डुक्कर नाही ग. मी म्हणते हाय, ते म्हणतात नाही, मी म्हणते हाय, ते म्हणतात नाही, मी म्हणते हाय, ते म्हणतात ग. मी ना बाई गप्पच बसले.
झालं की माझे धनी म्हणतात कसं, अगं गंगे ते डुक्कर नाही गो, माझा बाप आहे माझा बाप. मी म्हणलं तुमचा बाप म्हणजे माझा सासरा. अगो बया, मी काय मोठा पाप केला बाई, बापा समान माणसाला डुक्कर म्हणले ग. जाऊ दे. तिकडून काय झालं, माझी मैत्रीण आली. कोण? शीला. शीला की जवानी नाही बरं हा, नाही तर तुमचे लय भारी विचार आहेत. जवानीकडे जाता बाई तिच्या, बिचारी जगू द्या की सुखानं. असू एका वर्षाचं गाबडं त्या मोबाईलाच्या नादात लागून चिकनी चमेलीचा डान्स लागायला लागलाय बघा. हा काय झालं, शीला हिंग म्हणती कशी, गंगे नाव घे की. मी म्हणलं ना गंगे नाव घे की. मी म्हणलं न ग. आता न ग तरी कसं म्हणावं बाई, घेते एक नाव. तवा ना आम्ही जेवायला बसले होत्या बघा, त्याहून मला ध्यानात आलं हिंग काय की चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, थो घास भरा ते मेला थो वाडकडे इकडे. माझा नवरा बाई बाई आला की राग त्याला. मी ना निघाले होते माझ्या खेरडीकडे बघा. माझा रण माझा धनी लागला की ढसा ढसा रडायला. मी म्हणलं, अहो धनी सासरी जायचंय मला आणि रडताय तुम्ही. आला की बाई माझ्या नवऱ्याला राग, जाऊन बसला कोपऱ्यात खुसून. मी म्हणलं, त्यावरून मला शब्द आठवले बघा, बदामाचा शिरा करावा खोबरं खिसून, बदामाचा शिरा करावा खोबरं खिसून, धनी बसला रसन म्या खाला चाटून पुसून. लय भारी लागायला बघा. बरं थांबा, गुलाबजामुन काही देईना मी, शिराच देते बघा तुम्हाला खायला. या घरी माझ्या, पण दमन या, ज्यानं प्रश्नाचं उत्तर दिलं त्यानंच या, नाहीतर यायच्या सगळ्यात भीक मागून. एवढं लागतं की नाही तुम्हाला खायला, मग एवढं बनवायला जाते, दमन या मात्र या. Thank you.
खूप छान.